दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या अवैध धंद्यांनी हाहाकार माजलाय. दररोज शहरातील विविध भागातून नवनवीन प्रकार उघडकीस येत आहे. त्यातच Nashik रोड पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रतिबंधित असलेला गुटखा पॅकिंग करणाऱ्या टोळीचा Nashik रोड पोलिसांनी पर्दाफाश केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सोळा मार्च रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की काही इसम अवैधरित्या गुटखा पॅकिंगचे मशीन व पॅकिंगचे साहित्य तसेच कच्चा माल Nashik रोड येथील सुभाष रोड येथून एका महिंद्रा कंपनीच्या पिकअप गाडीमध्ये घेऊन जात आहे. त्या अनुषंगाने पथकाने कारवाई करून सहा इसमांना ताब्यात घेतला असून एकूण नऊ लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
Nashik रोड police स्टेशन या ठिकाणी अशी गुप्त माहिती मिळाली होती की पिकअप गाडी क्रमांक M H forty one A U five one five nine या गाडीमध्ये काही लोक अवैधरित्या प्रतिबंधित असणारा गुटखा वाहून नेत आहेत. त्या अनुषंगाने P I Nashik road Shelke साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करण्यात आली व या सदर टीमने सदर गाडीचा पाठलाग करून गाडीची झडती घेतली असता व त्या आरोपींकडे विचारपूस केली असता त्याच्यामध्ये आम्हाला गुटखा पॅकिंग करण्याचं मशीन तसेच गुटख्याचं पॅकिंग करण्याचं साहित्य आणि कच्चा तयार गुटखा असा मुद्देमाल मिळून आला. सदर ठिकाणी सहा आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडे पुढील विचारपूस चालू आहे. एकूण जो काही मुद्देमाल आहे तो चार लाख सॉरी नऊ लाख त्रेचाळीस हजाराचा सर्व मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे. आणि हा नेमका त्यांनी गुटखा कुठून आणलेला आहे, कशा ठिकाणाहून आणलेला आहे आणि कुठल्या स्वरूपामध्ये याबाबतची ते वितरित करत आहेत याबाबतची पूर्ण माहिती तपासामध्ये Nashik रोड police स्टेशनमार्फत काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. असे देखील गुन्हे पुढे भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून आम्ही उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत.
एकूण किती आरोपी होते?
एकूण सहा आरोपी ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यातला रमीज सय्यद हा मेन आरोपी आहे आणि इतर आरोपी ताब्यामध्ये आहेत. यामध्ये ताब्यात असणारा जो आरोपी आहे रमीज अझर उर्फ रियाज सय्यद याच्यावरती पूर्वीचा देखील एक गुन्हा आहे आणि त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याच्याकडे तपास करत आहोत.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके, police निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक ए जी काळे, police हवालदार विष्णू गोसावी, विजय टेमगर, संध्या कांबळे, नाना पानसरे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, मनोहर कोळी, कल्पेश जाधव, सागर आडणे, दत्तात्रय वाजे, रोहित शिंदे, प्रमोद ढाकणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.